नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे तूळ राशीचे दैनिक राशी भविष्य 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवार कसा असेल आजचा दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तूळ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, सामाजिक कार्यात लोकांशी संवाद साधून तुम्हाला नवीन माहिती मिळेल. नवीन योजना किंवा काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना बाहेरगावी किंवा परदेशी विषयांशी संबंधित परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. काळजी घ्या, सरकारी नियमांचे उल्लंघन केल्याने त्रास होऊ शकतो. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल संशोधन करा. कोणत्याही प्रकारचा प्रवास पुढे ढकला. तुमचे वैयक्तिक कामं पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. व्यवसायात कामाची व्यस्तता राहील. मालमत्तेशी संबंधित व्यवसायात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. जर कोर्टाशी संबंधित प्रकरण प्रलंबित असेल तर निर्णय तुमच्या बाजूने येण्याची चिन्हे दिसत आहेत. तरुणांना नोकरीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. ऑफिसमध्ये जास्त काम असेल. घरातील वातावरण आनंददायी असेल. समन्वय कायम राहील. जवळच्या नातेवाईकांसह एक कौटुंबिक मेळावा देखील आयोजित होणार आहे. निष्काळजीपणामुळे गॅस आणि सांधेदुखी सारख्या समस्या उद्भवू शकतात. हवामानाच्या विरुद्ध दिनचर्या ठेवल्याने तुमची समस्या आणखी वाढू शकते. काही दुविधा असतील, तुम्हाला धोका पत्करावा लागेल. मानसिक अधीरता वाढेल, यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कोणतीही सुरुवात चांगली असेल आणि वेदनादायक परिस्थितीचा शेवट होईल. व्यावसायिकांसाठी काळ चांगला आहे. नवीन संधी उपलब्ध होतील. गांभीर्याने विचार करा आणि मग उत्तर द्या. नवीन करार होतील. तुमच्या आवडत्या व्यक्तीला भेटल्याने तुमचा आनंद वाढेल. तुम्हाला एखाद्या असहाय्य व्यक्तीला मदत करावी लागू शकते. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीचा विचार करावा लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही दीर्घकालीन ध्येय लक्षात ठेवून कामं करायला पाहिजे, त्यामुळे या प्रयत्नांचे परिणाम पाहण्याची वेळ येऊ शकते. नात्यामध्ये स्थिरता येईल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी बोलण्याची आणि स्पष्टता शोधण्याची आवश्यकता असू शकते. यावेळी एकमेकांप्रती अधिक संयम आणि समजूतदारपणा दाखवण्याची गरज आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर काही विचारपूर्वक निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या भविष्यातील नात्याला योग्य दिशेने घेऊन जाऊ शकाल. तुमच्या आरोग्यात थकवा आणि तणाव येऊ शकतो. मानसिक शांती राखण्यासाठी तुम्हाला वेळेवर विश्रांती आणि ध्यान करण्याची आवश्यकता असेल. शारीरिक आरोग्य राखण्यासाठी नियमित व्यायाम आणि पौष्टिक आहारावर लक्ष केंद्रित करावं लागेल. तर मित्रांनो, हे होते तूळ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.